जालन्यातून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसात वाजेदरम्यान सी टी एम के शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून तेरा वर्षीय विद्यार्थिनीने उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. आरोही दीपक बिडलान असे मयत विद्यार्थिनीचे नाव असल्याचे समजते आहे. ती आठवी वर्गात शिकत होती. तिचे वय तेरा वर्ष असल्याचे समजते आहे. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट असून शिक्षकाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप विद्यार्थिनीच्या पालकांनी केला आहे. तर या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून कारवाई करावी व त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केली आहे. तसेच मयत मुलीचे वडील दीपक बिडलान यांनी तसेच सदर बाजार ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी याची माहिती दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
सर, हे नेमकं घटना काय घडलेली आहे आणि गुन्हा दाखल झालेला आहे?
एक अ, मुलगी आहे आरोही दीपक बिडलान, वय तेरा वर्ष, ही आठवीची विद्यार्थिनी आहे, राहणार मस्तगड जालना, आठवी वर्गात शिकणारी आहे. सी टी एम के शाळा जालना येथे ती आठव्या वर्गात शिकत होती. आज अ, सुमारे सकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान तिनं शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केलेली आहे, अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. त्याप्रमाणे दवाखान्यातून, अ, सरकारी दवाखान्यातून आपल्याला एम एल सी प्राप्त झालेली आहे आणि त्याचा एडी गुन्हा एडी दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सर्व पोलीस आणि आपण त्यामध्ये तपास करत आहोत की खरा काय प्रकार आहे, त्याचं कारण काय आहे आणि काय आहे याच्यासाठी मी त- तीन टीम फॉर्म केलेले आहेत आणि सध्या तपास चालू आहे.
मुलीच्या वडिलांनी आरोप केला की छेडछाडीमुळे झालं आणि शिक्षक म्हणतायत की तसं काही प्रकार नाही.
अ, तसं अजून तरी काय आपल्या समोर आलेलं नाही. प्राथमिकदृष्ट्या तर त्यांनी अजून तर काही स्टेटमेंट दिलेलं नाही. ते प्राथमिक स्टेटमेंट त्यांचं घेऊन अ, ते जे काही सांगतील त्याप्रमाणे आपण त्या दिशेने आपण तपास करूया.
कारणाचा शोध घेतोय.
कारणाचा शोध घेणं चालू आहे सर.
ठीक आहे सर.
मी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव सुरजमल ढाकणे, अ, सामान्य रुग्णालय जालना इथे अ, दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीसला मुलगी अ, आरोही दीपक बिडलान, वय तेरा वर्षीय, सामान्य रुग्णालय अपघात कक्ष इथे आणले असता आम्ही तपासणी केल्यावर मृत अवस्थेत अ, मृत असल्याचे निष्पन्न झाले.
सी टी एम के शाळेमध्ये, सी टी एम के शाळा आहे, जालन्याच्या मध्यभागी शाळा आहे. त्या शाळेमध्ये एक अ, शालकरी मुलगी आठवीच्या वर्गात शिकत होती, तेरा वर्षाची मुलगी होती. ती मुलगी अ, त्या ठिकाणून वरतून तिला कोणी ढकलून दिलं का सर लोकांच्या काही टॉर्चरमुळे तिने त्या ठिकाणी आत्महत्या केली असं मला माहिती मिळाली आहे.
आता आम्ही घाटी रुग्णालयामध्ये आलो होतो, मुलीचे वडील आहे. आता आम्ही माहिती घेतली तर मुलगी या ठिकाणी ऑफ झाली अशी डॉक्टरांची पण माहिती घेतली आणि नातेवाईकांकडून माहिती घेतली, ती मुल- मुलगी या ठिकाणी मरण पावलेली आहे. खूप दुर्दैवी घटना आहे. जालना शहरामध्ये चाललं काय काही समजणार नाही. एका शाळेमध्ये बाजूची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये सुद्धा जीवघेणा घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. एकही कोणता जिल्ह्याचा स्लाब या ठिकाणी सलाब कोसळला, सलापाचा कोप पोपडा कोसळून एका लेकराच्या डोक्यामध्ये इंजुरी झाली. तीन लेकरं त्या ठिकाणी घायाळ होते. आता आतापर्यंत बी ती लेकरू सुद्धा त्या दवाखान्यामध्ये कोणी जाऊन बघितलं नाही. इथल्या जिल्ह्याच्या प्रतिनिधींनी नाही, इथले शिव मॅडमने नाही, जिल्हाधिकारी मॅडमने नाही. आता जी काल आज ही घटना घडली, एका लेकराचा या ठिकाणी जीव गेलेला आहे. तेरा वर्षाची मुलगी या ठिकाणी मरण पावलेली आहे. खूप दुर्दैवी घटना आहे आणि ह्या शिक्षकाच्या अं, जाचाला कंटाळून त्या ठिकाणी ती मुलगीची आत्महत्या झाली का खून घातपात झाला हे काही कळालं नाही. ह्या गो- गोष्टीची आणि या घटनेची इथल्या एस पीने आणि वरिष्ठ अधिकाऱ्याने यामध्ये तपास करावा आणि या मुलीचा का काय घटना घडली प्रकरण त्याच्या समोर आणावं. नातेवाईक या ठिकाणी घाबरलेले आहे. खूप दुर्दैवी घटना आहे. मोठी लेक या म- वडिलाची गेलेली आहे. खूप दुर्दैवी घटना आहे. घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि आम्ही आता तुरंत आम्ही एस पी साहेबाकडे जाणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की ते तिथले पूर्व शिक्षक व शिक्षिका ताबडतोब ताब्यात ताब्यात घ्यावा आणि त्यांची चौकशी करावा की नेमकं लेकराला झालं तर काय द्या.
क्या नाम?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.
क्या घटना घड़ी?
मुझे स्कूल में से फ़ोन आया था कि बच्चे का आपका ऐसा ऐसा कर लिए. मैं स्कूल में गया तो मुझे स्कूल में बच्चे मिली नहीं. दीपक हॉस्पिटल में लेके गए थे उसको. दीपक हॉस्पिटल में लेके गए तो डॉक्टर ने बोला थोड़े कम चांसेस है, एक सिविल में ले जाओ आप. मैं फिर यहाँ पे लेके आया तो यहाँ आने के बाद में बच्चे का डेट बोलती है.
क्या परेशानी थी, क्या तकलीफ थी?
मुझे कुछ मालूम नहीं है. और सी टी एम के स्कूल में जो सर लोग आए उनका कुछ टॉर्चर होगा बच्चे ना, इसलिए कुछ कर रही होंगे.
बच्ची का नाम क्या है?
दीप आरोही दीपक बिडलान.
कौन सी स्कूल है?
सी टी एम के गुजराती विद्यालय.
आपका नाम क्या?
दीपक अशोक बिडलान.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.